महायुती सरकार अंगणवाडी सेविकांच्या पाठीशी असल्याचं मत मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार व्यक्त केलंय आणि त्याचा प्रत्यय आता आल्याचं पाहायला मिळतंय. नुकतीच सरकारने एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. त्यात अंगणवाडी सेविका, महिला मदतनीस तसेच होमगार्ड कोतवालांच्या मानधनात महायुती सरकारनं भरीव वाढ केल्याचं सांगण्यात आलंय. अंगणवाडी सेविकांना 15,000 रुपये तर अंगणवाडी मदतनीसांना 8,000 रुपये मानधन देण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय आणि यामध्ये ज्या अंगणवाडी सेविका लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरतील त्यांना प्रोत्साहन भत्ता देखील दिला जाणार आहे. याबद्दल जाणून घेऊया सविस्तर.
अंगणवाडी सेविका, महिला मदतनीस तसेच होमगार्ड कोतवालांच्या मानधनात महायुती सरकारने भरीव वाढ केलेली आहे. अंगणवाडी सेविकांना 15,000 रुपये तर अंगणवाडी मदतनीसांना 8,000 रुपये मानधन देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. यामध्ये ज्या अंगणवाडी सेविका लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरतील त्यांना प्रोत्साहन भत्ता देखील दिला जाणार आहे. याकरिता राज्यभर विशेष 4860 शिक्षकांच्या पदांची निर्मितीही केली जाणार आहे. तर अंगणवाडी मदतनीसांना दरमहा 8,000 रुपये मानधन देण्याचा निर्णय झाला आहे. कोतवालांच्या मानधनात वाढ करून त्यांच्याकरिता कल्याणकारी योजना देखील सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. त्याशिवाय होमगार्ड आणि कोतवाल यांचा कामावर असताना मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नोकरी देखील देण्यात येणार आहे.
Bureau report, Star Maharashtra news, Mumbai.